उत्कृष्ट असा सामना कोरटा vs कुपटी या दोन्ही संघ नायकांना आणि खेळाडूंना विनंती आहे, मित्रांनो, आपल्याला ऍक्शन पॉईंट घ्यायचा नाही. उत्कृष्ट आपला खेळ दाखवा आणि आपल्या संघाला विजयी करा. प्रामाणिक खेळाडूची वृत्ती ही प्रामाणिक असली पाहिजे आणि आमची पंच कमिटी सुद्धा सक्षम आहे. कोणीही ऍक्शन पॉईंट घ्यायचा नाही.
हा, हे आता आपला कुस्तीचा खेळाडू कोर्टावर चढाई करतो. हट्टाकट्टा वा 7 फूट. वा वा खेळाडू. हा, इकडे तिकडे तिकडे इकडे गिरकी मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न करतो. वा काय खेळाडू आज बघायला भेटलंय मला. आतापर्यंत 35 सालापासून आज बघायला भेटलंय. सामाचा आलाच नाही, पण कोर्टाचे खेळाडू नंबर 1. 90 आणलं तर लई चांगली देव तुम्हाला पावल महादेव. आणखी पुढच्या साली असंच देव आणखी घडवल यात्राला बघायला. वा रे वा वा श्यामा, रामाचा भाऊ श्यामा. वा रामाचा भाऊ श्यामा. सॉरी सॉरी, जे काय आहे ते आपलं काय बोळे बोळे म्हणत्याला असंच असं चालू राहते. कोणी काय पैसा देत नाही, 90 काय कोणी पाजत नाही. बरोबर चालू दे बाबा तुझ्या मनानं. नंबर 1. वा मुकाडे, वा मुकाडे याला म्हणजे कुस्तीचा मुकाडे म्हणल्यावर मला बोलताच येत नाही. धकधक धकधक काळूच करतो बाबा आपला. रेडर नंबर 1 रेडर आहे. वा त्यांची बोगी आणेल जे आमचे सुनील बारकर सर यांच्याकडून 50 रुपये मला भेटेल. अरे सोपं सांगायला लागते बाबा, कोणी उपाय खर्च जास्त लागते. जे आता येतं पहिला इनाम गेलं ते आपल्या गणेश मामा हॉटेल जिलेबी 1 किलो आपल्याकडून. पहिल्या बक्षीस 2 तेथून 1 किलो जिलेबी आपल्याकडून भेटेल बाबा, काय विषय नाही. 200 मला द्या, 1 किलो जिलेबी मी चालतो. वा रायडर, वा रे वा, कोर्टाचा रायडर दणदणात चाललाय कारभार. वा चढाई करतो आपल्या कुर्तीवर. वा रे वा खिलाडू 3 नंबर बाबा, 3 नंबर पाहिलं की मग मला काय काय तर वाटते मला असा अंगाला. या बा 11 नंबरचा रायडर. वा रायडर नंबर 1 सांबा थांबा नाहीतर येतोच रांबा. <laughs> वा याला म्हणजे सांबा.
सामा म्हणजे सामा भाऊ बरोबर खेळा, पद्धतशीर खेळा, आरामान खेळा, काय गडबड नाही. आतापर्यंत कोणी खाता खोलला नाही. वा, आता खोलला, पण आता कुपटीवाल्यानं खाता खोलला. वा रेडर लय भारी. वा मुखाडे, हे आला म्हणते मुखाडे, 5 नंबर, हाफ चड्डी, काळी मागून बंडील, समोरून 5 नंबर. वा मुखाडे नंबर 1 रायडर, हट्टा खट्टा. वा रायडर इकडून तिकडं, तिकडून इकडं पाय हलवतो. वा माग पुढे, पुढून माग, मागून पुढे. वा रायडर, हा परत आपल्या संघात वापिस. वा रे वा रायडर, हे 3 नंबर. वा रे वा सामाचा भाऊ, बिल्डर म्हणते बिल्डर, याला बिल्डर. वा रे वा, 75 किलो वजन आहे भाऊ याचा, सांभाळून राहा. छातीवर बसले की उठू देत नाही माणसाला. अरे वा खिलाडू नंबर 1. वा आपल्या संघासाठी काय करतो, इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून तिकडं. वा वा रे वा, अंपायर म्हणजे अंतिम राहील भाऊ, कोणी काय बोलू का. 2 पॉईंट. वा रे वा, 2 दिलं, 2 दिलं बाबा, सुद्धा पुराला 2 दिलं, काय बोलू का. वा रेडर नंबर 1 रेडर, कोटाचा नंबर मी पहिलेच म्हणलं, सामाचा भाऊ बिल्डर, सामाचा भाऊ बिल्डर. हे आमचं मुकाडे, आकाश मुकाडे. ओ अरे वा, आपल्या संघासाठी काय करतो, इकडून तिकडे, आतापर्यंत खाता खोलला नाही. वा रे वा रेडर, वा वा, या कार्नरवरून त्या कार्नरला, त्या कार्नरवरून या कार्नरला, इकडं तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं. वा रे वा, आहा, आ, काय तुझं मारतो रे बाबा. आ वा रे वा वा, खाली गेलो वापिस आपल्या संघात परत. वा ये रामाचा भाऊ श्यामा. वा रे वा श्यामा, श्यामा म्हणतो याला श्यामा. हा काय हलवतो बाबा, काय आहा वा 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 श्यामा, असाच खिलाडू पाहिजे आपल्याला. वा आतापर्यंत बघायला भेटलंच नाही भाऊ. वा आहा वा, काय उड्या मारतो, 100 बळ आहे पण याच्या बघा. वा नंबर 1 खिलाडू परत आपल्या संघात वापिस. हे 44 कुस्तीचा खिलाडू रायटर म्हणजे ना भाऊ, याला सांभाळून राहा. वा तुमची गोबी नेईल ते आपल्या बायकर सर 50 रुपये इनाम देईल भाऊ, पहिले घेऊन जा तुमची गोबी घेतलं तर. वा क्या रायटर है, आपल्या कोटा पे चढ़ाव करने वाला है. संगत आपले वापिस, अभी तक एक पॉइंट भी नहीं लिया. वाह याला म्हणते 85 किलो 10 किलो कमी झालं की 75, पण पाहिजे घेऊन जाते बाबा. रागात आहे, राग त्याच्या नाकावर आहे. आपल्याकडे बघा हो, अरे वा, आहा, इकडून तिकडं काय भिंगरी मारतो, वा आहा, वा, हात लावायचा प्रयत्न करतो, वा रे वा. म्हणजे याला रायटर, याला म्हणजे रायटर खास. वा, पाय मारायचा प्रयत्न करतो, इकडून तिकडं गिरकी मारायला, वा, आणि पाय मारतो, वा रे वा रायटर, वा. परत आपल्या संघात वापिस ये रायटर याला म्हणजे बाबा, वा, ब्रिटिश ए भवानीचा ब्रिटिश म्हणते याला. ब्रिटी ब्रिटी दाखव आपली शिटी. वा, इकडे तिकडे लंबे कतार के राइटर अपनी टीम के लिए क्या कर सकते हैं. वाह, फिर भी अपने संघ में वापिस. वारे वा रायटर. ये रामाचा भाऊ श्यामा आणि श्यामाचा भाऊ रामा, रामाचा भाऊ देवा. 90ला काय पैसा ये ना, किती काय वाजवलं. अरे आरामानं आरामानं बाबा. भिंगरी भिंगरी 90 आहे, 90 90. वा, गावठी नाही, स्पेशल 90 आहे, देसाळ देशी पियाचं आणि हाडूक दाखवायचं. <laughs> वा अरे वा, लहान कीर्ती पण मान. वा अरे वा, वा अरे वा, 44 44 म्हणजे आयबी, 44 म्हणजे आयबी दादा. वा अरे वा, रायटर दादा, आयबीचा रायटर आहे, काही म्हणू नका कोणी. वा रे वा, इकडून तिकडे काय मारायचा प्रयत्न. वा रे वा, आ 44, वा आ इकडून तिकडे परत आपल्या संघाला वापस. वा रे वा, हे 3 नंबर सामाचा भाऊ रामा, 75 किलो वजन, लंबा रायटर, चांगला पोचलेला माणूस आहे, चांगला रायटर. आतापर्यंत किती मान आहे याची. वा, इकडून तिकडं, तिकडून इकडं, वा रे वा, आहा, आतापर्यंत याची किती लय दाखवलेला आहे. वा आहा, वा, परत आपल्या संघात वापस. हा, मुकाडे याला म्हणजे मुकाडे भाऊ. एकदा सुटला सातों के साथ एक ही बार में लेके जाऊंगा, नहीं तो वापिस नहीं आऊंगा. <laughs> याला म्हणजे क्लियर, सातों के साथ हो गई बात, नहीं तो एक गोली में सातों के साथ ठार. वा मुकाडे कुर्तीचा रायटर आपल्या संघासाठी आतापर्यंत पॉइंट
आपल्याला टाइमची लास्ट एंट्री, हाफ टाइमची लास्ट एंट्री. सर्व क्रीडा प्रेमींना सूचना आहे, हाफ टाइमची लास्ट.
वा रे वा, अरे वा. नंबर 1 के राइडर, छोटे कदम, वाह, बड़ा धमाका, छोटा गेम बड़ा धमाका. अरे वाह, क्या बिजली के जैसा नाचता है रे बाबा. या इधर से उधर. फिर भी अपने संघ में वापस. टाइम चालू, चला रेडी. वा, अक्षय मुकाडे नंबर 1, नंबर 1 रायटर. आतापर्यंत तर कुठे दिसले नाही. वारे वा रायटर, लंबे कदम के रायटर. भाऊ दाखव, मोठी कीर्ती पण मान लहान. चल होते बाबा, आपली दाखव कुपटीची धमाका. हे बाबा आपला डोमा घे, दाखव आयबीचा कमाल. वारे वा मुकाडे, आपल्या डोमाजवळचा आयबी जमते कार बापू, होते दंदन. वा, आमचे फोटोग्राफर ते मिथुन राठोड आतापर्यंत दिसले नाही म्हणून. वा, श्यामाचा भाऊ रामा, रामाचा भाऊ श्यामा. वा रे वा, असे रायटर बघायला आतापर्यंत 35 साल झाले तर मोहपूर यात्रामध्ये, पण असे रायटर कधी बघलो नाही, आज बघायला मिळालं. म्हणजे आमचे कसं बारकर सर, सुनील बारकर सर आता म्हणून भेटायला चान्स भेटला आपल्याला. वा रे वा, 2 पॉईंट. वा रे वा, कोटाचे रायटर नंबर 1, 2 पॉईंट कोटाला. वा रे वा, श्यामाचा भाऊ रामा. वा रे वा, हे सिद्धीचा भाऊ सिद्धी. वा रे वा, इकडून तिकडं, तिकडून इकडं. 11 नंबर चढाई करतोय कोर्टावर. कुपटीचा रेडर लय भारी, हट्टा कट्टा जान जवान, 85 किलो वजन. वा वा रे वा.